नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. हरोली येथून श्री क्षेत्र आदमापूरला बाळूमामांची पायी दिंडी रवाना. बाळूमामाच्या नावाने चांगभलचा जयघोष, वाद्यवृंदांसह आबालवृद्ध दिंडीत सहभागी. शिरोळ प्रतिनिधी. हरिभक्त गुरुवर्य श्री बिरदेव विठ्ठल माने महाराज यांच्या पुढार पुढाकारातून हरोली, तालुका शिरोळ येथून शुक्रवारी सकाळी अकरा वाजता श्री क्षेत्र आदमापूरला बाळूमामांची पायी दिंडी रवाना झाली. बाळूमामाच्या नावाने चांगभलं असा जयघोष करीत वारकरी व भक्तगण वाद्यवृंदांसह दिंडीत सहभागी झाले. हरोली येथील श्री संत बा सद्गुरू बाळूमामा मंदिर ट्रस्ट व श्री ज्ञानेश्वर माऊली वारकरी सांप्रदायिक मंडळ यांच्या वतीने सद्गुरू संत बाळूमामा मंदिरात शुक्रवारी सकाळी हरिभक्त गुरुवर्य श्री बिरदेव विठ्ठल माने महाराज यांनी पूजा अर्चा केली. त्यानंतर शेकडो भाविकांच्या उपस्थितीत मंदिरापासून श्री क्षेत्र आदमापूरला बाळूमामांची पायी दिंडीचा शुभारंभ शिरोळचे सामाजिक कार्यकर्ते व ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू माने यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी डॉक्टर दगडू माने वार यांनी वारकरी संप्रदाय व भक्तगणांना दिंडी सोहळ्यास शुभेच्छा दिला. श्री क्षेत्र हरोली येथून मार्गस्थ झालेली सद्गुरू संत बाळूमामाची दिंडी कबनूर, पट्टणकडोली, कोगनोळी मार्गे क्षेत्र श्री क्षेत्र आदमापूर येथे पोहोचणार आहे. पायदिंडीतील मुक्काम स्थळी कीर्तन, भजन, प्रवचनाचा कार्यक्रम होणार नाही. दरम्यान दिंडी परतीनिमित्त हरोली येथे गुरुवार दिनांक अकरा जानेवारी
बाळू मामाच्या नावानं, बाळू मामाच्या नावानं.
Audio Jungle.